SANGLI तून लोकसभा निवडणूक लढवणार प्रकाश शेंडगे. ओबीसी बहुजन पार्टीचा कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून शाहू महाराज यांना तर वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना अकोला मतदारसंघात पाठिंबा राहणार आहे. मी स्वतः SANGLI लोकसभा मतदारसंघातून लढणार असल्याची घोषणा पक्षाचे अध्यक्ष आणि माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी पत्रकार परिषदेत केली. पत्रकार परिषदेत त्यांनी 9 उमेदवारांची घोषणा केली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी निर्णय झालेला नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. या मतदारसंघातून मनीषा डांगे व प्राध्यापक संतोष कोळेकर इच्छुक असल्याने पुढील 2 दिवसात निर्णय घेण्यात येणार आहे असं शेंडगे यांनी सांगितलं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ओबीसी बहुजन पार्टीचा कोल्हापुरातील मंगळवार पेठेतील दैवज्ञ बोर्डिंग येथे मेळावा संपन्न झाला. जाहीर केलेले उमेदवार: Baramati Mahesh Bhagwat, Parbhani advocate Haribhau Shelke, Hingoli advocate Ravi Shinde, Nanded advocate Avinash Bhosikar, Yavatmal Prashant Bodkhe, Buldhana Nandu Lavange, Shirdi doctor Ashok Alhat.
आज SANGLI लोकसभेच्या उमेदवारीची घोषणा करण्यासाठी आज या ठिकाणी ओबीसी भटकेमुक्त आणि धनगर समाजाचे अनेक कार्यकर्ते जे आहेत त्यांचा कार्यकर्ता मेळावा जो आहे तो या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यामध्ये आज या ठिकाणी SANGLIच्या उमेदवारी जी आहे त्याविषयी निर्णय ज्या ठिकाणी कार्यकर्ता मेळावा होणार आहे. यापूर्वी या ठिकाणी येताना वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांचा पाठिंबा जो आहे ते यापूर्वीच या SANGLI लोकसभेसाठी मला त्यांनी देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे आमच्या पक्षाची काल कोर कमिटी बैठक झाली. या बैठकीमध्ये काल माझ्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झालेला आहे. हे जरी असलं तरी कार्यकर्त्यांचं तिकीट जे आहे ते मला आजच्या मेळाव्यामध्ये आज या ठिकाणी मला मिळणार आहे. आज सविस्तर चर्चा होऊन या ठिकाणी कशाप्रकारे हे निवडणूक लढली जाईल, काय मुद्दे ह्या निवडणुकीचे असतील, कशा प्रकारे प्रचार यंत्रणा असेल, कशा प्रकारे कार्यकर्ते कामाला लागणार आहेत, प्रत्येक साईच्या साई विधानसभा मतदारसंघामध्ये काय यंत्रणा लावली जाईल, ही सगळे नियोजन जे आहे याच्याविषयी सर्व चर्चा जी आहे ते आज या ठिकाणी केली जाणार आहे. या लोकसभेची निवडणूक जी आहे त्या ठिकाणी भाजपचा उमेदवार या ठिकाणी डिक्लेअर झालेला आहे. त्या ठिकाणी शिवसेनेनं एका पहिलवानाला त्या ठिकाणी उभा केलेला आहे आणि या ठिकाणी आमच्या पक्षातर्फे जो ओबीसी आणि भटक्या मुक्तांच्या ह्या आरक्षण, मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या या वातावरणामध्ये एक नवीन पक्ष जो आहे ओबीसी आणि भटक्यामुक्तासाठी एक नवीन पक्ष आम्ही स्थापन केलेला आहे. त्या पक्षातर्फे जी आहे ती निवडणूक जी आहे मी लढवावी अशा प्रकारे महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बांधवांची या ठिकाणी इच्छा असल्यामुळं या ठिकाणी मी आज आलेलो आहे. या ठिकाणी SANGLI लोकसभा जी आहे त्या ठिकाणी आज बघायला गेलं तर SANGLI लोकसभेमध्ये वातावरण जे आहे ते पूर्णपणे भाजपच्या विरोधामध्ये आहे. काँग्रेसची तर तिकिटासाठी धडपड सुरू आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन तुकडे झालेले आहेत, शिवसेनेमध्ये सुद्धा फूट पडलेली आहे आणि एक मोठा व्हॅक्यूम या ठिकाणी तयार झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी या ज्या लोकसभेच्या निवडणुका ज्या आहेत त्याच्यामध्ये आमच्या पक्षाने जे आहे ह्या पक्ष जो आहे, कारण 60% जनता जी आहे ती ओबीसी भटकेमुक्तांची आहे. त्याचप्रमाणे वंचित आणि बाकी मागासवर्गीय जे आहे, मुस्लिम आहे, ते 15-20% आहेत. अशा प्रकारे जवळपास 80% वोट बँक जी आहे ती आम्ही या ठिकाणी कव्हर करणार आहोत. वंचितची आणि आमची युती या महाराष्ट्रामध्ये जर झाली तर या महाराष्ट्रामध्ये नक्कीच राजकीय क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. SANGLI च्या प्रश्नाबाबत जर बोलायचं झालं तर या SANGLI ने महाराष्ट्राला 4 वेळा मुख्यमंत्रीपद दिलेलं आहे. 8 वेळा या महाराष्ट्राचा खजिना जो आहे, जे अर्थमंत्रीपद आहे ते या जिल्ह्याकडे आलेलं होतं. अनेक मंत्रिपदे जे आहेत, उद्योगमंत्री अनेक वर्ष या ठिकाणी होतं, सगळे मंत्रिपदे या ठिकाणी आली, परंतु या जिल्ह्याचे प्रश्न मात्र आहेत तसेच चालले राहिलेले आहेत. ज्या ज्या नेत्यांनी पदं भोगली त्या नेत्यांनी फक्त स्वतःच्या संस्था कशा वाचल्या जातील याच्याचकडे फक्त लक्ष दिलेलं आहे, परंतु या जिल्ह्याच्या प्रश्नाकडे या जिल्ह्यामध्ये एकही नवीन प्रकल्प गेल्या 25-30 वर्ष आलेला नाही. तेच तेच कारखाने, तेच तेच पवनचक्क्या, तेच सगळे प्रश्न, दुष्काळ, ह्या सगळ्या पाण्याचे प्रश्न आहेत. आज जत पूर्व भाग तर पाण्यासाठी टाव फोडत आहे आणि हे अनेक वर्षाचे प्रश्न जे आहेत ते आहेत तसेच आहेत. आणि म्हणून ह्या ठिकाणी ह्या जिल्ह्याच्या विकासाचे प्रश्न घेऊन तर मी उतरलोच आहे, परंतु त्याचप्रमाणे आरक्षणाच्या मुद्द्यावर सुद्धा जो आहे त्या ठिकाणी ही लढाई जी आहे, आरक्षणाची लढाई जी आहे ती मतपेटीतून जी आहे ती आम्ही लढल्याशिवाय राहणार नाही. गेल्या 75 वर्षामध्ये आम्ही ज्यांना निवडून दिलं, ज्यांना खासदार केलं, ज्यांना आमदार केलं, त्यांनीच ह्या आमच्या आरक्षणाचे 3 तेरा वाजवण्यासाठी मदत केली. ही शोकांतिका आहे. आणि म्हणून आता स्वतःचाच पक्ष, स्वतःचाच नेता, स्वतःचाच मतदान आणि अशा प्रकारे ओबीसीचं मतदान जे आहे हे सगळं मतदान EVM machine ज्या दिवशी निवडणूक असेल त्यावेळी आपल्याला हे आरक्षणवादी जे आहेत ह्या आरक्षणवाद्यांच्या मतदानातून या ठिकाणी EVMमध्ये आपल्याला मतदानाचे स्फोट झालेले आपल्याला पाहायला मिळेल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.